महाराष्ट्राची लोककला जपण्याचं काम ज्या पद्धतीने शाहीर करतात, पुरुष मंडळी ही शाहिरी कला सादर करतात, मात्र अंगावरती महाराष्ट्रीयन पेहराव घालून डोक्यावरती फेटा बांधून आमच्या महाराष्ट्राची लोककला जपण्याचं काम आमच्या माता भगिनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीने करतायत. आमच्या महिला भगिनी, तरुणी देखील ते करायला कुठेही कमी पडत नाही, असा आमचा हा महाराष्ट्र. माझ्यासोबत एक भगिनी आहे, ती देखील शाहीर रामानंद उगले यांच्या मंचावरती अगदी अस्खलितपणे कोरस करण्याचं काम करते. त्यांच्याकडनं देखील मला समजून घ्यायचं. खरं तर तुमचं नाव काय?
माझं नाव स्वाती मेहत्रे.
स्वाती, खरं तर तुमचं वय पाहता तुम्ही वयाने लहान आहात, मात्र तरी देखील तुम्हाला या वयात हिंदी मराठी गीतांची गोडी लागते, बॉलिवूडच्या गाण्यांची गोडी लागते, मात्र तुम्हाला लोकसंगीताची गोडी लागली, नेमकं त्याच्या पाठीमागचं काय कारण?
खरं तर आपला जो इतिहास आहे, महाराष्ट्राचा इतिहास, शिवाजी महाराजांचा इतिहास, या सगळ्या इतिहास इतिहासाविषयी प्रत्येक युवकाला, प्रत्येक नागरिकाला जागरूक असणं खूप महत्वाचं आहे. आणि ह्या इतिहासाबद्दल माहिती असल्याशिवाय माणूस स्वतःवर न्याय करू शकत नाही. त्यामुळं इतिहास माहिती असणारी लोकच इतिहास घडवू शकतात, हेच वाक्य लक्षात ठेवून, डोक्यात ठेवून मी निर्णय घेतला की शाहीर रामानंद जो माझा मित्र आहे तो एक शिवाजी महाराजांचा चरि जीवनचरित्राविषयी किंवा हंबीरराव असतील, बा बाजीप्रभू देशपांडे असतील, यांच्यासारख्या मातब्बर लोकांविषयी, राजांविषयी तो बोलतो, सांगतो आणि अशा सहवासात राहणं म्हणजे एक स्त्रियांचं रक्षण करण्यासारखं मला वाटतं की अशी मित्र मंडळी असायला हवी.
ही संगीताची गोडी नेमकी कधी लागली? तुम्ही काय संगीताचं शिक्षण घेतलंय किंवा डायरेक्ट येऊन मंचावरती माईक हातात घेतला, नेमकं कसं?
खरं तर लहानपणापासून संगीताचा फारसा संबंध आला नाही, कारण कौटुंबिक वातावरण सांगीतिक नव्हतं. पण जेव्हा मी महाविद्यालयात प्रशिक्षणासाठी गेले तेव्हा संगीताची गोडी लागत गेली. संगीताविषयी फारसं काही माहिती नव्हतं, पण जेव्हा रामानंद उगले यांच्याशी मैत्री झाली तेव्हा इतिहास कळाला आणि इतिहासाची गोडी निर्माण झाली. आणि म्हणून शाहीर रामानंद हे पोवाडा गातात आणि ऐतिहासिक लोकांविषयी चरित्र सांगतात पोवाड्याच्या मार्फत. त्यामुळे मला असं वाटलं की हे क्षेत्र माझ्यासाठी अगदी योग्य आहे.
आज बेल्ह्याच्या तमाशा महोत्सवात आला होतात, काहीतरी वेगळं पाहायला मिळालं, काय वाटलं नेमकं सगळं पाहून या महोत्सवाबद्दल?
हा महोत्सव खरंच खूप सुंदर आहे आणि या आपल्या महाराष्ट्राच्या ज्या काही कला प्रकार सादर करतायत लोक आणि त्या गोष्टीचा आदर होतोय, एवढंच म्हणता येईल.
नक्कीच, खरं तर प्रत्येकाला या लोककलेची गोडी लागते. प्रत्येक अगदीच म्हणजे त्यांचं वयही काही फार नाहीये, मात्र तरी देखील लोकसंगीताची गोडी लागली. त्यांनी सांगितलं की इतिहास घडवायची कामं हीच मंडळी करत असतात. खरं तर लोककलेचं हे वेड तुम्हाला लागले आणि हे वेडच भविष्यात नक्की इतिहास घडवेल असंच या निमित्ताने सांगेल. अभिषेक वामन, पहा डॉट कॉम साठी बेल्हे.